आणि श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव प्रथमेश पाटील आकाशनगर.
सुटला सेमी या मैदानातला दुसऱ्याचा 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक सीमेला पात्र? अलीकडे लाडू पळतोय, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, पक्षाची गाडी. मधल्या रानाला टाप टाकला का? तिघात लढत, परंतु सिद्ध करून दाखवलं का? अलीकडे लाडू, पलीकडे पक्षा, तिघात सुंदर अशी लढत झाली.
आई एकविरा प्रसन्न आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आदत सेमी 3 ची विजेती गाडी. सिद्धनाथ प्रसन्न हिंदू विशाल भोसले कारंडवाडी आंबवडे आदत सेमी 4 ची गाडी. शुभम शिंदे वनगड दुसरा सेमी 1 ची विजेती गाडी. सातारा ज्वेलर्स सातारा यांचा नामगड नारामनगड केसरी अर्जुन सेमी 2 ची गाडी.
बऱ्याच दिवसानं माणूस पळताना बघितला आणि गालातल्या गालात हसला, परंतु निकाल या ठिकाणी गुपित ठेवला गेलाय.